राजकीय मार्ग माझा नाही, मी पहिल्यापासून तोच शब्द बोलतो. आताही Devendra Fadnavis साहेबांनी दोन चार चुका अशा केल्या की लोकांवरती गुन्हे दाखल करायला लावणे, माझ्यासारख्या सर्वसामान्य लेकरांवरती एस I T सारख्या नियुक्ती करणे. तुम्ही ज्यांनी भ्रष्टाचार केला त्याच्यासारखे करायला पाहिजे. मी ते नाकारत नाही. आता तर दूध का दूध पाणी का पाणी झालंच पाहिजे. आता एस I टीने चौकशी केलीच पाहिजे आता. परंतु तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करत नाही. सहा महिने झाले. हैदराबादचं गॅजेट घेत नाही, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट घेत नाही, तुम्ही सातारा संस्थांचं गॅजेट घेत नाहीत, अठराशे एक्क्याऐंशी जनगणना घ्यायला तुम्ही तयार नाहीत. जे अर्थ सगळे काढून बसलात, शब्दही तुम्ही दिलेत. सहा महिन्यापासून तुमच्या शब्दावरती आंदोलन सुरू आहे. तुम्ही शिंदे समितीने एक वर्षाची मुदतवाढ मागितली, तीही दिली नाही. तुम्ही ज्या सत्तावन्न लाख नोंदी निघाल्या त्यांच्या परिवारांना प्रमाणपत्र वाटप करायचे सुद्धा बंद केले. तुम्ही जे कलेक्टर ऑफिसला कक्ष स्थापन केले होते तेही पूर्ण बंद केले प्रमाणपत्र देण्यासाठी. तुम्ही तालुका स्तरावर समित्या स्थापन केल्या होत्या तहसीलदारांच्या आणि पी एस आयच्या अध्यक्षतेखाली, त्याही बंद केल्या. आणि आता दुसरे डाव टाकायला चालू केलेत की तुम्ही गुन्हे दाखल करायला सुरुवात केली. जे रास्ता रोको केले गुन्हे दाखल, साखळी उपोषण केले गुन्हे दाखल, काहीच नाही करून ही दडपशाही नाही सहन करू शकत आम्ही. यामुळं चूक सुरुवात फडणवीस साहेबांनी केली नसता सहा महिन्यात फडणवीस साहेबांवरती एक शब्द बोललेलं मी दाखवा, एक शब्द. त्यांनी ज्यावेळेस षडयंत्र रचलं मला गुंतवण्याचं, मी त्यांच्यामधला आणि समाजामधला काटा आहे, नसता याला दहा टक्के आरक्षण स्वीकारायला लावा आणि हे जर दहा टक्के स्वीकारत नसला तर याची चौकशी करा, खोटा नाटा अहवाल बनवा, पोलीस मी बघून घेतो, याला मध्ये टाका आणि मग मात्र मी मागायला. ही मराठा आरक्षणाचा मुद्दा ज्वलंत आहे या राज्यात. त्यांना निवडणूक घेता येणार घेणारच नाहीत दादा, ते घेणार, ते निवडणूकच घेणार नाहीत. राज्यात ज्वलंत प्रश्न आहे मराठा आरक्षणाचा, तेच निवडणूक घेणार नाहीत. नसता पुढं पुढचं त्यावेळेस नाही, डोक्यावर फाक्यावर नाही. मग मी डोक्यावर नाही, पायाखाली नाही, काहीच नाही. माझा राजकीय अजेंडाच नाही. सहा महिने शिंदे साहेबाच्या शब्दावर, त्यांचा शब्दाचा मान सन्मान मराठ्यांनी केला का नाही केला ते याचं उत्तर केलं आहे. आंदोलन आम्ही चालवतो. तुम्ही सांगताल ते सहा महिने ऐकलं म्हणजे आम्ही तुमचे लाड केलेत, उलट तुमचे लाड केलेत. कारण आम्ही प्रत्येक वेळेस म्हणलो देऊ शकतात आरक्षण तर शिंदे साहेबच. आणि तुम्ही मला म्हणजे गुतवायला निघाले मला फडणवीस साहेब, मी बोललोय फडणवीस साहेबाला, शिंदे साहेब काय म्हणते लिमिट तोडलं तर मी करेक्ट कार्यक्रम करतो, म्हणजे तुमच्यावर मराठ्यांनी विश्वास ठेवायचा, सहा महिने वेळ बी द्यायचा आणि तुम्ही आमचा करेक्ट कार्यक्रम करणार. मग तुम्ही मर्यादा सोडली, तुम्ही मर्यादा तोडली तर आम्ही सुद्धा करेक्ट कार्यक्रम करत असतो. मग आता तुम्ही जर आमचा करेक्ट कार्यक्रम करतो म्हणल्यावर तुम्ही दगा फटका नाही केला काय केलाय? मग आम्ही सुद्धा तुम्ही मर्यादा तोडली म्हणून आम्ही सुद्धा करेक्ट कार्यक्रम करू शकतो. काहीच नाही करणार. समाजाचा निर्णय, समाज मालक माझा मालक आहे, मी समाजाचा मालक नाही.
घरावरती पोस्टर लावायला सांगितलं तुम्ही.
गावागावात निवडणूक
अ सांगणार आमच्या घराला अधिकार नाही का आम्हाला?
काय असणार पोस्टर, कशा असणार?
गावागावात.
पोस्टर लावणार मराठा समाज प्रत्येक घरावरती की मी मतदार, वरील येणार एक मराठा कोटी मराठा किंवा एक मराठा लाख मराठा येणार, त्याच्या खाली मोठ्या अक्षरात येणार आणि दरवाजाला कवाड्याला चिटकून टाकणार ती कॉम्प्लेट. पुढाऱ्यांनी माझ्या दारात उभा राहायचं नाही, यायचं सुद्धा नाही. येणार, आम्हाला अधिकार आहे, लोकशाहीनं घटनेनं आम्हाला अधिकार दिलाय, तो अधिकार मराठा समाज त्या अधिकाराचा वापर करणार. असं काही आहे का? पांढरे कपडे घातल्यानेच फॉर्म भरायचा, धोतर घालणाऱ्याने भरायचा नाही, जाणारा मागच्याने भरायचा नाही, पण गाडी चालविणाऱ्याने फोर व्हीलरवाल्याने भरायचा, असं काही अधिकार आहे नाही. नाही, माझा राजकीय मार्गच नाही आहे. मी आजच नाही सहा महिन्यापासून सांगतो, पण माझ्या मायबापानं निर्णय घेतलाय, समाज माझा मालक आहे. एकत्र येऊन आता जगाला दाखवा लागन सहा कोटी मराठी इथं आहेत आणि आता दे, नाही तर तो सुपडा साप राजकीय करिअर. आता यांच्या हातात सत्ता आली, यांना जर मला लोकशाहीनं राहू द्यायचं नसेल, खोटे नाटे अहवाल बनवून मला जेलमध्ये टाकायचं असेल तर मला जेलमध्येच आंदोलन करावं लागेल, पण जातीसाठी मी हटणार नाही. मी मेलो बी तरी आरक्षण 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 हेच म्हणत राहणार. आणि पोराच्या डोक्यावर आरक्षण ओबीसीतून घेऊनच बोल. गावामध्ये कुठे नाहीच आहे. आम्ही आमच्या घराला लावायला आम्हाला अधिकार आहे, आमच्या दाराला, आमच्या गाडीला, आमच्या मोटरसायकल लावायला आम्हाला अधिकार आहे. त्यांनी फक्त त्यांच्या हातात गृहमंत्री पद आहे म्हणून त्याचा गैरवापर करून आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करायला लागलेत. बोर्डाचे साखळी उपोषणाला बसलेल्या जुन्या लोकांवरती सहा सहा महिने, चार महिन्यापूर्वी झालेले रास्ता रोकोचे गुन्हे आत्ता आहेत. त्या दिवशी माननीय न्यायालयाने सांगितलं चोवीस तारखेला, तेवीस तारखेचे निर्णय, चोवीस तारखेचे रास्ता रोको शांततेत करा, पुऱ्या राज्यात शांततेत झालेले. दुसऱ्या दिवशी सकाळी गृहमंत्र्याच्या आदेशानं गुन्हे दाखल झालेत महाराष्ट्रात. म्हणून ही सगळी चौताळा चौतळी झाली. तुम्ही जाणून बुजून जाणून बुजून मराठ्यांना दहशतीखाली आणायला लागले, दडपशाही करायला लागलेत, म्हणून आम्हाला आम्ही दुसरं अस्त्र टाकलं. जे लोकशाही प्रमाण आहे ती ताकद आता आम्ही वापरणार आहेत. पुन्हा एकदा आम्ही एकत्र येण्याच्या तयारीत येत, मग तुम्हाला कळन कोण कोणाच्या मागे आहे. आणि राजकीय सुपडा साफ करायला मराठ्यांना वेळ लागणार नाही.